एक उच्च शिक्षित तरुणी या ठिकाणी आपण नेहमीच म्हणतो की राजकारणामध्ये तरुणांना आलं पाहिजे, सुशिक्षित लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे, त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. आपल्यासोबत स्वतः सिद्धी आहेत. तुमचं सर्वप्रथम अभिनंदन करतो.
धन्यवाद.
आता हा जो एक विजय मोठा मिळालेला आहे, काय सांगाल बाबा?
खरं तर मोहोळ शहरातील सर्व मायबाप जनतेने जी मला संधी दिली आहे त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद, आभारी आहे.
एक राजकारणाचा पिंड नसताना एक शिक्षण घेत होता तुम्ही, जॉब करत होता, तर अचानकच ही राजकारणात आला, तर राजकारणामध्ये भाषणं करणं, परत सगळ्या गोष्टी असतात, ते कसं वाटतंय सगळं एक कॉलेज जीवन ते डायरेक्ट इकडे एक वेगळं?
खरं थोडंसं अवघड वाटतंय, पण होईल थोडं थोडं.
काय आता गेल्यानंतर लोकांच्या काय प्रतिक्रिया असतात, कोण भेटतं ते काय म्हणतात?
ते म्हणजे त्यांनाही आनंद झाला आणि त्यांनी शब्दात मांडता येत नाही त्यांना एवढा आनंद त्यांना झालाय. आणि ते मला म्हणजे प्रत्येक घरात जे बोलवतात ना ते सर्व म्हणजे आशीर्वाद देतात की इथून पुढं पण तू अशीच यातच करिअर असं वगैरे म्हणतात.
शिक्षण कुठं झालं, किती झालं आणि या राजकारणात येण्यापूर्वी कसं एक डेली रुटीन कसं होतं?
माझं शिक्षण नर्सरी ते चौथीपर्यंत लिटिल बर्ड इंग्लिश मीडियममध्ये झालं आणि तिथून पाचवी ते दहावी कन्या प्रशालेमध्ये झालं आणि 11वी 12वी नागनाथमध्ये आणि मग first BCom first year ते थर्ड इयरपर्यंत मी गरड कॉलेजला होते आणि MCom first इयरला आत्ता मी आहे तिथेच. आणि मग ते कॉलेज करत करत मी इथे CAच्या ऑफिसमध्ये अकाउंटंट म्हणून जॉब करायचे. मला 7,000 पगार होता आणि ते करत करत ही संधी चालून आली.
आता राजकारणामध्ये तुम्ही आलाय, काल उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली, काय म्हणले एकनाथराव शिंदे?
शिंदे साहेबांनी माझं खूप कौतुक केलं आणि मग अशी पण त्यांच्या मुलाचा म्हणजे श्रीकांतदादा शिंदेंचाही कॉल आलता मला, त्यांनीही खूप माझं कौतुक केलं.
काय म्हटले काय?
त्यांनी म्हणजे मूर्ती लहान पण कीर्तिमान होईल असा त्यांनी आशीर्वाद पहिल्यापासून तेव्हा पण दिला होता आणि आता पण तसाच दिला आशीर्वाद.
आता मोहोळ शहरासाठी काय काय करण्याचं डोक्यामध्ये आहे?
सर्वप्रथम मोहोळ शहरातला मेन रोड आणि अंतर्गत रस्ते हे माझं विजन आहे पहिलं.
आता आपण प्रामुख्यानं जर पाहिलं तर रस्ते, पाणी, गटारी या मूलभूत सुविधा सगळेच करतात, मात्र एक नवीन एक युवा तरुण आणि एक वेगळं थोडंसं एक आयडियल, म्हणजे आपण उदाहरणं जशी देतो की मला आता बारामतीसारखं मला शहर माझं करायचं आहे किंवा फॉरेनच्या काही सिटीज आहेत त्याप्रमाणे करायचं, असं मोहोळमध्ये वेगळं आपल्या डोक्यामध्ये काय आहे की ती केलं पाहिजे, असं हायटेक असं वाटतंय?
बाकीच्या शहरात कसं मुलांना प्रोत्साहन करण्यासाठी एक असे प्ले ग्राउंड्स असतात, म्हणजे ग्राउंड्स असतात, तसं मला आपल्या पण शहरातील युवकांसाठी काहीतरी प्रोत्साहनासाठी मला ग्राउंड एक क्रीडांगण करायचं आहे. तसेच लहान मुलं इथं मोहोळ शहरात लहान मुलांसाठी गार्डन्स करायचे.
गार्डन्स. हां, आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर आहेत की जे या निवडणुकीचे किंग मेकर आहेत आणि त्यांनाच ही सगळी व्यूहरचना केली होती आणि बलाढ्य ताकदीला त्यांना शह दिलाय. काय सांगाल, कशा पद्धतीचं सगळं आहे?
या ठिकाणी मोहोळ नगरपालिका 2025ची निवडणूक लागली आणि महिला आरक्षण पडल्यानंतर पहिल्यांदाच मी किशोर वस्त्रे यांच्याशी चर्चा केली. आपल्या घरातला आपण उमेदवार देऊ असं म्हणलं आणि त्यांच्या घरामध्ये मीटिंग झाली आणि सिद्धी वस्त्रे आणि तिची बहीण या दोघींनाही माझ्यासमोर उभा केलं. मी म्हणलं कागदपत्र आहेत का? त्यांनी म्हणले सर्व कागदपत्र आहेत. मग तिच्या पहिले लहान बहिणीला मी विचारलं तुझं वय किती आहे? ती 21 वय पूर्ण व्हायला थोडा अजून कालावधी होता आणि हिचं 21 वय पूर्ण होतं. मग त्या दिवशी 10 मिनिटाच्या मीटिंगमध्ये मी सांगितलं, सिद्धी तुलाच उमेदवारी आहे, तू नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून तुला आपल्याला उभा करायचा आहे. आणि घरातल्या सर्व लोकांना सांगितलं की तुम्ही सर्वजण कामाला लागा, कशाचीही चिंता करू नका, सिद्धीला निवडून आणण्याची जबाबदारी माझी राहील. आणि त्याच पद्धतीनं त्या दिवशीपासून जी सुरुवात केली, मग प्रभाग क्रमांक 1 ते 10 पत्र वेगवेगळे उमेदवार काढले, वेगवेगळ्या जातीचं समीकरण जुळवलं, वेगवेगळ्या प्रभागाचं समीकरण जुळवलं, वेगवेगळ्या भागाचं समीकरण जुळवलं आणि त्यातून ही काटेकी टक्कर झाली. खऱ्या अर्थानं ही निवडणूक आमच्या चांगल्या मतानं यायला पाहिजे होती, पण भाजपनं धनशक्तीचा एवढा वापर केला, एवढा वापर केला की त्याचा अंदाज देखील आम्हाला आला नाही. आणि पुढचा उमेदवार क्षीरसागर, जेणेकरून ते 3 वेळा विधानसभा लढवली, 2 वेळा लोकसभा लढवली, इथले सरपंच त्यांच्या घरातले होते, जिल्हा परिषदेचा सदस्य त्यांच्या म्हणजे पंचायत समितीचा सदस्य त्यांनी लढवला होता. अशा सर्व निवडणूक लढवल्या क्षीरसागर फॅमिली त्यांच्याबरोबर या ठिकाणी माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार राम सातपुते, पालकमंत्री विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, या सर्व आमदारांची फौज त्यांनी या ठिकाणी उभा केली आणि काही झालं तर मोहोळची नगरपालिका निवडून आली पाहिजे अशा प्रकारची व्यूहरचना रचली. पण त्याला तोड या मोहोळ शहरातल्या जनतेने या ठिकाणी 21 तारखेला दाखवली.
एक सर्वसामान्य कुटुंब आहे तुमचं, काय वडील काय करतात आणि या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आल्या की मग पैशाचं मॅनेजमेंट कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तर आहेतच.
हो.
काय
माझे वडील एका पतसंस्थेत आहेत आणि ते बघत शेती पण करतात आणि माझी आई आहे ती हाऊसवाईफ आहे आणि माझे 2 भाऊ आहेत मोठे. मोठा भाऊ ICICI बँकेत आहे आणि लहान भावाचं मेडिकल आहे.
आता मैत्रिणीचे ते फोन येत असतील, काय म्हणतात मैत्रिणी?
मैत्रिणी म्हणजे त्यांना एक आश्चर्याचा धक्का बसलाय की माझी मैत्रीण ह्यात कधी नव्हती आणि ती अचानक ह्यात आली आणि यात येऊन आता ती महाराष्ट्रभर गाजते. त्यासाठी ते खूप म्हणजे खुश खुश आहेत. त्यांनी त्यांच्या सर्व नातेवाईकांपर्यंत पण पोहोचवले की ही माझी मैत्रीण आहे.
आता तुमचं एक स्वप्न होतं UPSC MPSC करायचं. आता तुम्हाला त्या अधिकाऱ्यांबरोबर देखील काम करावं लागणार आहे की जे तुम्हाला व्हायचं होतं त्यांना तुम्ही आदेश देणार किंवा त्यांच्यासोबत काम करणार. काय असं वाटतं या गोष्टीकडे सगळ्या?
थोडंसं
किंवा पुढचं स्वप्न काय अजून?
मी MPSC UPSC करत CAचा पण माझा अभ्यास चालू होता, पण आता अवघड होईल थोडं, बघूया.
आता मोहोळ नगरपालिकेचा जो अर्थसंकल्प आहे तो नक्कीच एकदम भारी असणार आहे, कारण का तुम्ही स्वतःच CAच्या हाताखाली काम केलेलं आणि अकाउंटचे विद्यार्थी असल्यामुळे कसा असणार आहे अर्थसंकल्प मोहोळचा?
शहराच्या विकासासाठी आणि सर्व महिला मुली कशा सुरक्षित राहतील यासाठी मी करणार.
आता बदल काय झालाय डेली लाईफमध्ये आणि याच्यामध्ये, की मैत्रिणीबरोबर फिरणं असेल, कॉलेजला जाणं असेल, आता इथून पुढचं शेड्यूल सगळं वेगळं असणार आहे.
पहिलं कॉलेजपर्यंत होते तेव्हा मैत्रिणीसोबत असायचं माझं. आता आता माझ्यासोबत नेते मंडळी असतात, त्यामुळे जरा थोडंसं अवघड होतं, पण सवय होईल हळूहळू.
धन्यवाद. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, मोहोळ.